चिकन ब्रेड सँडविच करणार आहोत. त्यासाठी जी तयारी आहे त्याच्यामध्ये ब्रेड घेतलेला आहे. सँडविच ब्रेड मिळाला तर नक्की सँडविच ब्रेड घ्या. चिकन जे आहे ते साधारण मी अर्धा किलो घेतलेलं आहे. माणसांच्या प्रमाणावरती आहे तर साधारण दोन वाट्या मला चिकन लागणार आहे. तर जे चिकन आहे त्याची जी कृती आहे ती आपण पुढे बघणारच आहोत. त्याच्यामध्ये मी अर्थात चिकन जे आहे ते धुवून सगळं व्यवस्थित मसाला लावून फ्राय करून घेतलेला आहे. तर आत्ता समोर आपल्या चिकनचा जो पीस आहे फ्राय केलेला तो दिसतो आहे. याच्यासाठी इतर जे साहित्य लागणार आहे त्याच्यामध्ये आहे एक वाटीभर कोबी, सिमला मिरची इथं वेगवेगळ्या रंगांच्या दिसत आहेत, लाल सिमला मिरची, येलो आणि ग्रीन कलरची सिमला मिरची दिसते आहे. तर साधारण एक सव्वा वाटी तरी ती सिमला मिरची होईल, सव्वा ते दीड वाटी साधारण ही सिमला मिरची आपण घ्यायची आहे. कोथिंबीर चवीनुसार आहे, एक ते दोन मिरच्या आहेत, मिरं पावडर आणि चिली फ्लेक्स घ्यायचं आहे. आता हे जे चिकन आहे हे आपल्याला या पद्धतीनं याचे जे तुकडे आहेत हे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर सुरीनं करायचं असेल तर सुरीनं आपण करून घेऊ शकतो. अशा पद्धतीनं त्याचे अगदी बारीक तुकडे करायचे. चिकन सँडविच बनवताना त्याच्या आधी सगळ्यात पहिल्यांदी प्रमुख गोष्ट म्हणजे आपल्याला चिकन जे लागतं आहे ते अर्धा किलो मी चिकन इथं घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे, मिक्स मसाला, तंदुरी मसाला, दोन चमचे साधारण दही टाकलेलं आहे, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. हे सगळं छान लावून घ्यायचं आणि एक तासभर तरी मुरवत ठेवायचं आहे आपल्याला. आता हे छान सगळं झालेलं आहे. आता आपण हे पॅनमध्ये छान तंदूरसारखे हे करून घेऊया आणि दोन्ही बाजू व्यवस्थित झाल्या की त्यानंतरच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये आपण बटर टाकून घेऊया. तुम्हाला जर बटर आवडत नसेल तर तुम्ही तेलही टाकून घेऊ शकता. आता मी थोडंसं ह्याच्यामध्ये तेल देखील टाकणार आहे. आता आपल्याला हे जे चिकनचे पीसेस आहेत हे आपल्याला असे व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजू व्यवस्थित आपल्याला ब्राऊन करून घ्यायचे आहेत याच्या. एक बाजू व्यवस्थित झाली की उलटून आपण दुसरी बाजू देखील करून घ्यायची आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटं तरी या गोष्टीला लागतील. तर आपण आधी एक बाजू व्यवस्थित करून घेऊया. आपण चेक करूया एक बाजू झाली आहे का.
किती छान त्याला रेड कलर आला की ती छान शिजते पण आणि टेस्टलाही छान लागते चिकन, त्याच्यामुळे छान रेड कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला. आता आपण हे आधी तेल आणि बटर जास्त टाकले कारण अजून आपल्याला एक अजून पॅन लागणार आहे, त्यामुळे मी जास्त टाकलेलं आहे. तुमचं जर पाव किलो चिकन असेल तर यापेक्षा कमी तेल आणि बटर टाकलं तरी हरकत नाहीये. दुसरी बाजू देखील छान ग्रिल करून घेऊया आपण. आता दुसरी बाजू जी आहे ती झाली आहे का बघूया एकदा. पहा, आता सगळ्या बाजू आपल्या छान झालेल्या आहेत, रंगही त्याला छान आलेला आहे. आता आपण हे सगळं काढून घेऊया डिशमध्ये. टिश्यू पेपरवर काढलं कारण की एक्स्ट्रा जे ऑइल आणि बटर असणार आहे ते निघून जाणं गरजेचं आहे. पहा, अशा पद्धतीने छान व्यवस्थित ग्रिल करून घ्यायचे. आता सगळे आपण काढून घेऊ. चिकन जे आहे त्याचे आपण बारीक छान तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जे सगळं मिश्रण आहे ते एका बाउलमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. सोबत त्याच्यावरती आपल्याला मीठ, मेयोनीज, मिरं पावडर, चिली फ्लेक्स आणि थोडा सॉस टाकायचा आहे. ते एकत्र कर केल्यानंतर आपण हे सगळे सॉसेस त्याच्यावरती टाकून घेऊया. इथे आपण जे चिकनचे पीसेस आहेत हे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपल्याला या ज्या सगळ्या भाज्या आहेत या सगळ्या एकत्र करून घ्यायच्या आहेत. तर आधी आपण ग्रीन सिमला मिरची टाकून घेऊया, येलो आणि रेड ही देखील टाकून घेऊया. आता हे साधारण दोन वाट्या तरी चिकन आहे आणि ह्या साधारण सिमला मिरची साधारण दीड पावणे दोन वाटी होते. एक वाटीभर कोबी आहे, मिरच्यांचे तुकडे आहेत, कोथिंबीर आहे. आता थोडंसं आपल्याला मिरं टाकायचं आहे. जे मिरं आहे साधारण अर्धा ते पाऊण चमचा पुरेसा आहे. ज्यांना तिखट जास्त आवडतं त्यांनी जास्त टाका. आता मी चिली फ्लेक्स देखील टाकणार आहे, तुमच्या आवडीवर आहे. आपण ऑलरेडी ग्रीन मिरच्या देखील टाकलेल्या आहेत, तर चिली फ्लेक्स तुम्हाला तिखट आवडत असेल जास्त तर टाका, अदरवाईज नाही टाकलं तरी हरकत नाहीये. आता आपण चिकनला आपण मीठ मसाला सगळं लावलेला आहे, तर भाज्यांपुरतं आपल्याला मीठ लागणार आहे, तर त्यामुळे आपण जे मीठ टाकायचं आहे ते साधारण अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडासा सॉस टाकूया, थोडंसं इकडं करून घेते.
तर हे सगळ्या भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यावरती सॉस टाकूया. ज्यांना सॉस आवडत नाही त्यांनी नाही टाकला तरी हरकत नाहीये, पण मेयोनीज तरी व्यवस्थित टाकणं गरजेचं आहे. आता आपण मेयोनीज आहे ते देखील टाकूया. साधारण तीन ते चार चमचे तरी आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आपण. सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत एकूण एक, आणि हे सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया. साधारण दोन ते तीन आपल्याला चीज क्यूब आहेत त्या किसून घेतलेल्या आहेत आणि ते आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. त्याचप्रमाणे मिक्स हर्ब जे आहेत ते देखील टाकून घेऊया. तुमच्या आवडीवर किती टाकायचं ते. साधारण एक चमचाभर पुरेसे आहे याच्यामध्ये. एक चमचाभर आपण टाकून घेऊया. हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण आता हे छान सगळे मिक्स करून घेऊया. मेयोनीज, चीज आणि हे रंगसंगती बघा किती छान दिसते ह्याच्यामध्ये. तर आता आपण छान मिक्स करून घेऊ. ब्रेड जो आहे त्याला आपण बटर छान लावून घेतलेला आहे. आता आपण जे हे मिश्रण केलेलं आहे हे आपण ह्याच्यावरती टाकून घेऊया. एका बाजूला टाकायचं आहे, व्यवस्थित मिश्रण टाकायचं, छान व्यवस्थित पसरून घेऊया आपण मिश्रण. आता आपण हे जे ब्रेड आहेत ना हे टोस्टरला लावणार आहोत. आता ज्यांच्याकडे टोस्टर नाही आहे ते तव्यावरती छान व्यवस्थित शेकून दोन्ही बाजू घ्यायच्या आणि छान ग्रिल झाल्या बटर वगैरे लावायचं बाहेरच्या बाजूने देखील, तरीसुद्धा व्यवस्थित अगदी छान होतात हे सँडविच. आत्ता मी हे टोस्टरला लावणार आहे. याच्यावर थोडंसं आपण चीज टाकून घेऊया, याची चव अधिक छान येते. आता आपण हे बाहेरच्या बाजूने देखील याला बटर लावून घेऊया. ब्रेडच्या बाहेरच्या बाजूनी दोन्ही बाजूला बटर लावून घेतलेलं आहे. आता मी हे ग्रिल करायला ठेवते आहे. अशा पद्धतीनं मी छान ग्रिल करून घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीनं ग्रिल करू शकता. ज्यांनी तव्यावर करायचं त्यांनी जरूर तव्यावर करून घ्या. तर हे असं छान तुम्ही बघू शकता की हे या भागामध्ये कसं दिसतंय ते. त्यातलं जे स्टफिंग आहे ते छान यम्मी कलरफुल असं छान दिसतं आहे. तर जरूर करून पहा, खाऊन पहा. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.